नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महसूलविषयी काही संज्ञा, जुने शब्द जे काही स्पर्धा परीक्षा देतात त्यांच्यासाठी तर फार महत्त्वाचं आहे, मात्र आपल्यासाठी सुद्धा जे आपले वाचक आहेत किंवा दर्शक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा फार छान अशा प्रकारचे शब्द आहेत जे आपण ऐकलेले असतात, मात्र त्यांचा नेमका अर्थ काय कळत नाही आपल्याला. गाव काय, तर्फ काय, महाल काय, परगणा काय, काळी पांढरी, शिव, हद्द, असे अनेक शब्द आहेत की जे आपल्या गाव पातळीपासून ऐकलेले असतात. काळी आई कुणाला म्हणायचं, पांढरी आई कुणाला, तर याचा आपण या ठिकाणी थोडक्यात आढावा घेतोय. थोडा वेळ आपल्यासोबत राहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईबचं बटन दाबा. आपल्याला आता लाखाकडं आपण चाललोय सबस्क्राईबकडं. लवकरात लवकर आपण प्रत्येकाने पाहत असताना सबस्क्राईबचं बटन दाबा. छान अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला तशा प्रकारचे फीडबॅक मिळतोय. आपल्याला आवडल्यास निश्चित शेअर करा आणि सूचना सुद्धा देत चला. तर पाहूया आपण त्यानुसार. पहिला घटक आहे की गाव. आपल्याला सर्वांना माहिती आहे गाव, गाव शब्द ऐकतो, मग नेमकं गाव कुणाला म्हणायचं? तर ज्या ठिकाणी माणसानं झाडं झुडपं तोडली आणि आता बाजूला जमीन आहे असं त्याला वाटलं, पानवटा बघितला आणि एक वस्ती केली, तर ते जी वस्ती असेल तिथं जमीन कसण्यायोग्य आहे, राहण्याला एक तिथं जमीन आहे, तर त्या असणाऱ्या वस्तीला जिथं मातबर लोक राहतात, पुष्कळ मजूर पण आहेत, तर त्याला म्हणायचं गाव. तर गावाची व्याख्या पुराणामध्ये तथा शूद्र जनप्राया सुसमृद्ध कृषीवला क्षेत्रोपभोग भूमध्य वस्ती ग्राम संहिता, त्यालाच गाव असा प्रकार शब्द आहे. आता गाव तयार झाल्यानंतर मग दुसऱ्याकडं आणखी एक दुसऱ्या पानवठ्यावर एखादी वस्ती तयार होईल, दुसऱ्या जमिनीत तिथं जमीन चांगली आहे तिथे एक वस्ती तयार होईल. तर त्या दोघांच्या मधली जी बाँड्री किंवा हद्द असते तर त्याला शिव अशा प्रकारचा शब्द आलेला आहे. दोन गावाच्या मधली हद्द. त्यानंतर पांढरी कुणाला म्हणायचं आणि काळी आई कुणाला म्हणायचं. माणसानं राहत असताना फार बघा प्राचीन कालखंडापासून वस्त्या आहेत या, याचं आपण बघितलं दोन दोन हजार पाच पाच हजार वर्षापूर्वी वस्त्या आपल्याला आढळून येतात, हडप्पा मोहेंजोदडो वगैरे, किंवा इकडं तगर तेर आहे. तर इथं पांढरी कोणाला, एका बाजूला आपण बघतो गावामध्ये की चाळीस फूट पन्नास फूट काळी माती असते, त्याच वेळेला जिथं गावात जो माणूस राहतो किंवा गाव असतं तर त्या गावामध्ये एकदम मस्त पाया असतो, म्हणजे त्यानं जमीनसुद्धा शोधून तिथं घरं केले आहेत, वस्ती केली आहेत. तर अशा रीतीनं ज्या ठिकाणी पांढरी जमीन आहे, जिथं व्यवस्थितपणे पाया आहे, जिथं जमिनीचा चिखल होत नाही, पाण्याचा निचरा होतो, तर या असणाऱ्या जमिनीला त्यानं जिथं राहतोय त्याला पांढरी म्हटलेलं आहे आणि त्याच्यावरूनच पांढरी आहे अशा प्रकारचा शब्द आहे. त्या पांढरीच्याच बाजूला जे गावठाण तयार होतं बाजूचं, तर त्यालाच पांढर अशा प्रकारचा शब्द आहे, सॉरी वांढर म्हणतात त्याला. ज्या गावठाणाला वांढर म्हणजे पांढऱ्या वस्तीवर असणारी वस्ती त्याला पांढर आहे आणि पांढऱ्यावरूनच आपण म्हणतो आपण पांढरी आहे अशा प्रकारचा शब्द.
तयार झालेला आहे. त्यानंतर काळी, साहजिकच आहे तो राहायला लागला. आता राहत असताना पुन्हा त्याला जमीन कसायची आहे, तर जमीन कसण्यायोग्य जिथं जमीन आहे, भुसभुशीत जमीन आहे, जिथं उत्पन्न आहे, थोडंफार पाणी आहे, अशा जमिनीला त्यानं काळी आई म्हटलेलं आहे. मग त्याला काळी आई, काळी रान ही जमीन तिथं म्हटलेलं आहे. आणि त्याच्या महसुलाला सुद्धा तो म्हणायचा की मी दोन काळी आई, दोन काळी देतो, पाच काळी देतो, म्हणजे महसुलाला सुरुवातीच्या कालखंडामध्ये काळी अशा प्रकारचा शब्द होता. त्यानंतर शिवार, सुरुवातीला पाहिलं दोन गावाच्या मधल्या हद्दीला शिव म्हटले आणि शिवार कोणाला म्हणायचं, एखादं गाव तयार झालं, त्या गाव तयार झाल्यानंतर त्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू तयार करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची कसब करणारी किंवा माणसं आली. पुन्हा त्यानंतर असणारं पानवठा गावाच्या बाहेर आला किंवा त्यानंतर असणारे एखादं स्मशानभूमी आली, म्हणजे असं गाव तयार व्हायचं. तर या असणाऱ्या बाजूला या सर्व परिसराला आणि जिथून जमीन पण आपल्या गावच्या हद्दीपर्यंतची जमीन आहे, गावठाण आणि हद्दीपर्यंतची जमीन या सर्व भागाला शिवार म्हणतो आपण. तर तशा प्रकारचा शिवार, त्या शिवारालाच पुन्हा शब्द आलेले आहेत आपल्याकडं की तिथं वस्ती वाढली की शिवार तयार व्हायला लागले. मग शिवारमध्ये त्यालाच आपण झाप म्हटलेलं आहे. आवसा, कोठा, गोठा, पडाळ, म्हणजे तिथं दोन चार घरं आली गावाला चिटकून की शिवारातच यायचं, मात्र याला अशा प्रकारचा झाप आवसा म्हटलेला आहे, छोटा गोठा किंवा छोटंसं तिथं वस्ती तयार झाली. आता वाडी आणि वस्ती कोणाला म्हणायचा शब्द आता सांगितलं की जिथं झाप आवसा गोठा आहे म्हणजे एक घर आलं, त्याला बघ चिटकून दुसरं घर आलं, इथपर्यंत आवसा गोठा पाडा अशा प्रकारचा शब्द आहे. मात्र तिथं दहापाच घरं वाढली, दहापाच घरं वाढली की त्या असणाऱ्या मोठ्या गावावरनं त्या छोट्या असणाऱ्या वस्तीला पुन्हा शब्द आला वाडी किंवा वस्ती, याची वस्ती त्याची वस्ती. मग वाडीवरनं पुन्हा आपल्याला माहीत असेल की एका गावाचं टोपण नाव म्हणून आपण वाडी, मग ह्याची वाडी त्याची वाडी अशा प्रकारचे मागे जे शब्द लागतात, म्हणजे ही शब्द ही जी काय असेल ही लोकसंख्या किंवा इथं असणारी वस्ती पुन्हा त्यानंतर वाढलेली आहे, त्या गावातलीच लोकं शेतात राहायला गेली आणि त्याच्यावरनं वाडी शब्द तयार झालेला आहे. त्यालाच आपण मजरे अशा प्रकारचा सुद्धा शब्द कोकणामध्ये वापरला जातो किंवा वाडा, वाडा, मजरे हे दोन शब्द त्याला आले. त्याच्यानंतर गावाच्या पाठीमागं जर आपण सातबारा घेतला तर त्याला मौजे अशा प्रकारचा एक शब्द येतो आपल्याला, मौजे वडाळा, मौजे दारफळ किंवा जे काय असेल ते. हा मौजे म्हणजेच काय, जिथं छोटंसं गाव आहे त्या गावामध्ये गरजेपुरत्याच वस्तू मिळतात, तिथं बाजार भरत नाही वगैरे वगैरे, असं छोट्या गावाला शेतकरी राहतात, तिथं शेतमजूर व्यवस्थित पण राहतात, तर त्याला त्या गावाच्या पाठीमागं मौजे अशा प्रकारचा शब्द असायचा. जर इतिहासामध्ये कागदपत्रामध्ये तुम्हाला जर मौजे शब्द आढळला तर समजायचं ते गाव छोटं गाव होतं, त्याला मौजे आहे. आता कसबा, त्यानंतर एक गावाला कसबा. आता कसबा कोणाला म्हणायचं, जिथं कसब करणारी लोकं, म्हणजे कसब म्हणजेच काय, हुन्नर लोकांची वस्ती. मग त्या गावामध्ये कोण येणार आहे, हुन्नर म्हणजेच काय, जसं आज आपण एखाद्या वर्कशॉपची गल्ली असते, वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला गरजेच्या वस्तू तिथं मिळतात किंवा दुरुस्ती करून मिळते. आज काय मिळणार आहेत, गाड्या मिळतील, मात्र त्यावेळेला काय तुमची कुळवाचं <clears throat> जे काही सामान असेल, शेतकीतलं सामान असेल, बैलगाडी दुरुस्ती असेल, असे छोटछोट्या जे काही कसब करणारे लोक असतात मग त्याला त्या वस्तीला म्हणायचं कसबे. त्याच्यावरनं सुद्धा आपण बघतो कसबे तडवळा, कसबे हे अशा प्रकारची नावं पडली. म्हणजेच एकंदर कसबेचा अर्थ होतो की शहरीकरणाकडे आता वाटचाल झाली, सुरुवात झाली, त्यातला पहिला टप्पा म्हणजे कसबे. त्यावेळेस शहर नव्हतं तर त्यालाच कसबे म्हणजे हुन्नरी लोकांची वस्ती, जिथं कलाकार आहेत, जिथं काय म्हणजे बाकीचे सर्व काही प्रकारचे कलाकार आले. त्यानंतर पेठ आहे. पेठ म्हणजे जिथं बाजार भरतो त्या वस्तीला पेठ आहे. मग ती पेठ एखाद्या गावामध्ये सुद्धा असते. एखादं मोठं गाव असेल तर एखाद्या वस्तीला पेठ म्हणतो, किंवा एखादं मोठं तिथं बाजार भरतो तर म्हणून त्याला आता शब्दसुद्धा आलेला आहे पेठ वडगाव, म्हणजे याचा अर्थ तिथं बाजार भरत होता. त्यानंतर खेडे. खेडे हा शब्द खेडणे या शब्दावरून आलेला आहे. खेडण्याचा अर्थ होतो जमीन कसणारा, म्हणजे त्याला खेडे, त्यालाच खेडेला गावडे असाही शब्द त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे जिथं शेती लोकं करतात, व्यवस्थितपणे राहतात, त्या असणाऱ्या म्हणजे फक्त शेती करतात त्याला खेडे शब्द आले आहे. आणि छोटं गाव असेल तर त्याला मौजे आलेलं आहे. आता नंतर वेस आहे. वेस तर आपल्याला माहिती आहे, एखादं गाव बाहेरचं आक्रमण होऊन म्हणून त्याला तटबंदी व्हायची, सर्व काही गावाच्या मध्येच भक्कम अशा प्रकारचा दरवाजा लावला जायचा. सकाळी सहाला सूर्या बरोबर उघडली जायची आणि सूर्यास्तानंतर म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला बंद केली जायची. मधल्या बाजूला तो दरवाजा उघडला जायचा नाही, तर त्या असणाऱ्या मोठ्या दरवाजातून जिथं प्रवेश होतोय त्याला वेस अशा प्रकारचा शब्द आहे. लक्ष्मी म्हणजे ज्यावेळेस शेती व्यवस्था होती तर त्या शेती व्यवस्थेमध्ये शेतातलं धान्य ही पहिली लक्ष्मी आहे. त्यानंतर काळ्याईला सुद्धा लक्ष्मी म्हटलं. गाय, म्हैस, रेडे, बैल शेतात जे जे आपल्याला उपयोगी ज्याच्याकडे जास्त आहे तेवढी लक्ष्मी त्याची मोठी आहे असं म्हटलं जायचं. म्हणजे हे सर्व घटक जे होते, शेत आणि बाजूचं त्यात पिकणारं धान्य, त्याचबरोबर जी काय असणार त्याच्याकडे जी काय पशु प्राणी, तर सर्वांना लक्ष्मी अशा प्रकारचा शब्द होता. बळीराजा हा शब्द वापरतो आपण, म्हणजेच जिथं जो कुणबी आहे शेतामध्ये राबतोय त्याला शेतामध्ये राबत असताना मोठ्या अशा प्रकारचं कष्ट करावं लागतात, म्हणजे ज्याच्याकडे ताकद आहे त्याला बळी म्हणजे ताकदवान, त्याला बळीराजा अशा प्रकारचा शब्द त्या कालखंडामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर आहे कुणबी कुणाला म्हणायचं? उद्योगाप्रमाणेच जो शेती करतोय, कुणबी म्हणजेच जे शेती करतोय त्याला कुणबी शब्द आहे, आणि जो शेती करत नाही आहे त्याला शेतीतलं काही कळत नाही आहे, बाकी फक्त वरवरची कामं करतो त्याला अडाणी, म्हणजे त्याला त्याला शेतकी येत नाही, कुणबीकी येत नाही, त्याला शब्द आला होता अडाणी, म्हणजे त्यावेळेला कुळव धरणारा हा कुणबी. मग त्याच्यावरनं जी काय असेल ते मग पूर्व प्राचीन कालखंडामध्ये त्यालाच कुणब्याला कुळ अशा प्रकारचा शब्दसुद्धा म्हणत होतो आपण, म्हणजे शेतकी करणारा म्हणजेच कुणबी. त्यानंतर आहे पांढरपेशे, ज्याला शेतकीची कामं जमत नाहीत त्याला शब्द आला होता पांढरपेशे, म्हणजे ज्याच्याकडे बळ नाही आहे, ताकद नाही, शेतीचं काम करायला ताकद लागते, अशा माणसाला पांढरपेशे शब्द आलेला आहे. त्यानंतर षष्ठांश वृत्ती म्हणजेच <clears throat> जो सहा टक्के एकूण उत्पन्नाच्या सहावा हिस्सा कर देतो, षष्ठांश अशा प्रकारचा शब्द तिथं आपल्याला आलेला दिसून येतो.
त्यानंतर आहे वतन. वतन म्हणजेच उपजीविकेकरता एखाद्या माणसानं उपजीविका करायची. मग कुणाची उपजीविका? जो सरकारी काम करतोय, जो लोकांच्या उपयोगाला येतोय, तर त्याच्याकरता सरकारकडून दिली जाणारी जमीन, त्याला वतन अशा प्रकारचा शब्द आहे. मग त्या असणाऱ्या, खरं तर वतन म्हणजे अरबी भाषेमध्ये राहण्याची जागा, मात्र त्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचं तो काम करतोय, म्हणजे समजा पाटील असेल, कुलकर्णी असेल, एखादा दर्गा मशीद याच्याकरता दिलं जाणारा काही हक्क दिले जातात त्याला, त्याला वतन अशा प्रकारचा शब्द आहे. मग हा सर्व झाला हा परिसर. मग तिथं आता गाव आलं, कुणबी आले, पेठ आली किंवा त्यानंतर कसबी आले, हे सर्व गो गोष्टी. मग गावात भांडण आला, तंटा आला, न्याय न्याय दे न्यायनिवाडा आला, सर्व अशा प्रकारचा जो काही परिसरचा जो काही गाव चालवायचा आहे तर त्या गावाला गावगाडा म्हणतात. मग तिथं धर्म, पंथ, यात्रा, उत्सव या सर्व काही, शिक्षा सर्व काही असेल, लग्न समारंभ, याला आपण गावगाडा अशा प्रकारचा शब्द, गावकी म्हणतो त्याला आपण. त्यानंतर आहे ग्रास. ग्रास शब्द म्हणजेच काय, दोन मुलं आहेत समजा, किंवा मुलं किती का असणार, पहिला जो मुलगा असेल तर पहिल्या मुलगा मुलाला, एखादा राजाचा मुलगा असेल तर त्या मुलाला तिथं राजाची गादी मिळायची, किंवा शेतकऱ्याचा मुलगा असेल तर त्याला सर्व गावाकडले हक्क जे असतील, शेतातले हक्क असतील किंवा घर त्याच्याकडे असेल, जहागीरदार त्याच्याकडे असेल. मात्र मग दोन नंबर तीन नंबरचं काय करायचं, तर त्याला ठराविक अशा प्रकारची रक्कम द्यायची, ठराविक अशा प्रकारचं उत्पन्न दिलं जायचं, त्याला ग्रास अशा प्रकारचा शब्द आहे त्या कालखंडामध्ये, ग्रास. मग राजाचे तशा रीतीने एकंदर मग गाव वगैरे असे टप्पे पडलेले असायचे आणि त्याच्यानुसार त्याचे विभाग पडायचे. सर्वात मोठ्याला सरकार म्हटलं जायचं, त्याच्यानंतर परगणा आहे, त्याच्या खालच्या बाजूला कर्यात, संमत आणि शेवटचा महाल आणि पुन्हा गाव, म्हणजे हे टप्पे त्या ठिकाणी तयार व्हायचे. म्हणजे हेच आपल्याला नाव बदल असलं तरी जवळपास सारखेच. त्यानंतर मगाशी सांगितल्यासारखं वतनाचे प्रकार. आता वतन दिलेलं आपल्याला, मग कुणाला वतन दिलं, वतनाचे काय प्रकार आहेत, मग कुणाला द्यायचं का नाही, मग काही सरकार उपयोगी वतन असतील, काही रयत उपयोगी वतन असतील आणि काही दोघांना निरुपयोगी असले तरी सुद्धा ते लोकांच्या उपयोगाला पडतात. तर सरकारी वतनामध्ये पाटील, खोत, गावडा, गावकर, नाईक, मुकादम, कुलकर्णी, पांड्या ही जी माणसं असतील, कर चौगोला, याच्यासाठी सरकारी उपयोगी पडणारी माणसं आहेत, त्याला सरकारी वतन म्हणजे गाव ते सरकार याच्यामधला दुवा. त्यानंतर रयत उपयोगी म्हणजे जोशी, गुरव, जंगम, काजी, सुतार, लोहार ही रयतेला उपयोगी पडणार आहेत. आणि सरकार आणि रयत दोघांना निरुपयोगी आहेत, मात्र त्यांची गरज आहे. बारा बलुतदाराचा घटक आहे. मग त्याच्यामध्ये जे वतन असायचं, सोनार, शिंपी, तेली, माळी, साळी, गवंडी, कासार ही ही उपयोगाचे आहेत. त्यानंतरचा घटक होता की पाटील, कुलकर्णी, पटवारी. म्हणजे पाटील हा गावचा प्रमुख आहे, <clears throat> पटवारी आणि कुलकर्णी हे त्याला मदत करणारे, म्हणजे कुळाचं जे काही रेकॉर्ड लिहिणारे असतील तर त्याला पटवारी आणि कुलकर्णी, त्यालाच मदत करणारा चौगुले आला. तर असे छोटे छोटे घटक त्या ठिकाणी राहायचे. एक शब्द फार छान आलेला आहे महसुलामध्ये, त्याला बिगार म्हणतो. आता आपण म्हणतो ना तो वेठ भिगार केला का. आता हे बिगारचा अर्थ काय होतो, जे काम करणाऱ्याला अभ्यास नाही, काही कला लागत नाही, फक्त सांगकामे आहे, तो शेतीतलं काम सांगेल तसं करतो, त्याकडे जमीन स्वतःची नाही, त्याला बेगार म्हटलेलं आहे. मग त्याच्याकडून कशाही प्रकारचं काम करून घेणं त्याला शब्द होता बेगार. आणि बेगारपासून आज वेठ बिगार म्हणजेच पाहिजे तशा प्रकारचं पोटावरून काम करून गेलं, नुसतं भाकरी द्यायची आणि काम करून गेलं, त्याला वेठ बिगार. त्यालाच तेलंगणामध्ये वेट्टी असं म्हटलं जायचं, वेट्टी. तर त्यानंतर असणारा जो शब्द असेल, मग महाराष्ट्रातली न्यायदान पद्धती कशी व्हायची, तर तिथं गोत मझार असायचा. म्हणजे एखादं गाव भरलं, गावातला निवाडा गावातच व्हायचा आणि सर्व काही जे गावकर्ते असायचे, मग पाटील कुलकर्णी असेल, देशमुख देशपांडे असतील किंवा त्यानंतर असणारे बलुतेदार, आणि याच्यातून योग्य अशा प्रकारचा न्याय दिला जायचा. तर त्यालाच न्यायदान पद्धती होती, त्यालाच गाव कारभारी म्हणायचं आणि गावामध्येच त्या ठिकाणी न्याय निवडवायचा. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे आपल्याला ही जी काही सहज सोपे वाटणारे जे शब्द असतात, मात्र आपण ऐकतो त्याचे निश्चित अर्थ आपल्याला माहीत नसतात. हा सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा आपल्याला की आपण पाहत असताना सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचनासुद्धा मांडा. पुन्हा एकदा धन्यवाद.